महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
जिद्द, चिकाटी आणि मेहनत घेण्याची तयारी असेल तर माणूस अशक्य वाटणारी लढाई जिंकू शकतो असं म्हणतात. हे वाक्य पुस्तकातलं नक्कीच नाही, कारण हे होऊ शकतं हे कित्येक जणांनी सिद्ध केलंय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील तनुजा बारस्कर हिने प्रतिकूल परिस्थितीवर मात करत कराटेसारख्या क्रीडा प्रकारात प्रावीण्य मिळवलं आणि तिच्या याच मेहनतीच्या जोरावर तिने आता थेट खेलो इंडिया स्पर्धेत उडी मारली आहे. कराटेसाठी तिची निवड झाली असल्यानं तिला आता राष्ट्रीय स्पर्धेचा अनुभव मिळणार आहे. तनुजाच्या प्रवासाचा हा स्पेशल रिपोर्ट. तनुजा बारस्कर मोहोळमध्ये राहणारी विद्यार्थिनी. ती मोहोळच्या क्रांतीवीर भगतसिंह स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये गेल्या तीन वर्षांपासून शिकतीये. तनुजा कराटे शिकण्यासाठी प्रचंड सराव करतीये. भारतात राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या खेलो इंडिया स्पर्धेसाठी तिची निवड झाली आहे.
माझं नाव तनुजा नितीन बारस्कर आहे. मी क्रांतीवीर भगतसिंग स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये गेले तीन वर्ष प्रॅक्टिस करते. आता माझी खेलो इंडियाला सिलेक्शन झाले. मी नॅशनलपर्यंत जाऊन आले. आता खेलो इंडियाच्या स्पर्धा आहेत बिहारमध्ये. मी गेले तीन वर्ष झालं क्लासवर दोन तीन तास प्रॅक्टिस करते रेग्युलरली. मग आता त्या प्रॅक्टिसमुळे माझी खेलो इंडियाला सिलेक्शन झाले. मग ते बिहारमध्ये आहेत पाच ते पंधरा या दरम्यानमध्ये.
आपल्या या खेळासाठी पालकांचा पाठिंबा आहे असं तनुजा सांगते. तनुजाला तिचे प्रशिक्षक दशरथ काळे यांचं मार्गदर्शन मिळालं आहे. आपल्या शिष्येचा आपल्याला अभिमान असल्याचीच प्रतिक्रिया त्यांनी दिली.
नमस्कार, मी दशरथ काळे, क्रांतीवीर भगतसिंग कराटे स्पोर्ट अकॅडमी या नावाने या ठिकाणी अकॅडमी चालवत आहे. जवळजवळ गेल्या तीन वर्षापासून राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला येथे माझा कराटेचा क्लासेस चालतो आहे आणि या क्लासवरच मी कलरी या नावाचा खेळ या ठिकाणी चालू केलेला आहे. कलरी पायटू हा असा खेळ आहे ज्या खेळाचं गेल्या दोन वर्षापूर्वी आपल्या खेलो इंडिया आणि नॅशनल गेम्स या दोन्हीही खेळामध्ये भारत सरकारने समावेश केल्यामुळे या खेळाला खूप महत्त्व आलेलं आहे. त्या खेळामध्ये असणारी निष्ठा या सगळ्यांच्या जोरावरती तिनं राज्यस्तर, नॅशनल आणि आत्ता खेलो इंडियाला सिलेक्शन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं ती एक एवढ्या प्रामाणिकपणानं क्लास घेत क करते सकाळी तिचं सराव चालू असतो आहे, संध्याकाळी पाच ते साडेसहा सातपर्यंत संध्याकाळी दोन तीन तास. आता सध्या चालूला खेलो इंडियाची तयारी चालू झालेली आहे. सकाळी पाच ते सातपर्यंत सकाळी प्रॅक्टिस करतात आणि संध्याकाळी त्यांची सराव चालू आहे. तर त्या खेलो इंडियाला सिलेक्शन झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मोहोळमध्ये पहिल्यांदा आणि आमच्या सर्वांच्याच कराटे क्लास, आमचा जो क्लास आहे क्रांतीवीर भगतसिंग कराटे अकॅडमी आहे आणि मोहोळमधून खेलो इंडियाला सिलेक्शन झालेली ती पहिलीच मुलगी ठरलेली आहे. त्यामुळं खूप कौतुक आणि तिचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे.
सर, आता खेलो इंडियासाठी मोठी टफ फाईट असणार आहे, त्या ठिकाण- ठिकाणी मोठं कॉम्पिटिशन देखील असणार आहे, तर मग या मुलीची आपण कशी तयारी करून घेत आहे?
हो, राष्ट्रीय स्तरावरती सगळ्या देशभरातून कलरीपट्टूचे सगळे कलरीपट्टू येणार आहेत आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर टफ फाईट होणार आहे त्यांची. परंतु मी त्याचा जे काय सराव असेल तो सकाळी पाच ते सातपर्यंत त्याचा सराव घेतो आहे आणि संध्याकाळी आत्ता पाच वाजल्यापासून साडेसात आठपर्यंत ते करा त्याचं कलरीची प्रॅक्टिस करते. तर खऱ्या अर्थानं त्याला जेवढं आहार असेल किंवा जे बाकीचे जे काय लागणारं साहित्य असेल, खरं तर हा ग्रामीण भाग आहे, या ठिकाणी खेळाला खूप म्हणजे दुर्लक्षित केलेला खेळ आहे. म्हणजे सगळ्याच खेळाला इथं ह्या मोहोळ शहरामधून कुठलंही जे लागणारं साहित्य आहे किंवा ज्या सोयीसुविधा आहेत त्या या ठिकाणी मिळत नाहीत. आज आता आपण बघतायत या ठिकाणी ग्राउंडवर मुलं प्रॅक्टिस करत आहेत. ज्याला काय लागणारा तो हॉल असतो किंवा मॅट असतात ते सगळे आमच्याकडे उपलब्ध नाही आहेत. परंतु या अशा खडतर परिस्थितीमध्ये सुद्धा ही मुलं या ठिकाणी प्रॅक्टिस करतायत आणि एक दिवस आपल्याला असा लक्षात येईल की हे शंभर टक्के मला खात्री आहे की या तिच्या ह्या सरावाच्या जोरावर खेलो इंडियासुद्धा जिंकेल एवढीच अपेक्षा मी ठेवतो.
सर, पण आता ही राष्ट्रीय स्तरावरची किंवा नॅशनल गेम ती खेळल्यानंतर तिला पुढच्या तिच्या जीवनात तिचा काय उपयोग होईल?
त्याचा जो हा कलरीपयट्टू आहे ना, कलरी जो खेळ आहे आणि नॅशनल गेम्सला आणि खेलो इंडियाला सिलेक्शन झाल्यानंतर भविष्यामध्ये ज्या शासकीय सुविधा आहेत त्या शासकीय सुविधा तर मिळतीलच, पण आता सिलेक्शन झाल्यापासून आता एक तारखेपासून बालेवाडी पुणे येथे शासनातर्फेच ते शिबिर प्रशिक्षण असतं आणि सराव के करून घेतला जातो आणि तिथून बौद्धगया बिहार या ठिकाणी या स्पर्धा आहेत. तर तिथंपर्यंत जायचा खर्च, यायचा खर्च आणि जे काही शासनाकडून मिळणारी स्कॉलरशिप आहे ती स्कॉलरशिपसुद्धा तिला मिळणार आहे. आणि जर पहिला, दुसरा आणि तिसरा नंबरपैकी जर तिनं नंबर काढलेच तर पहिल्या नंबरला सात लाख, दुसऱ्या नंबरला पाच लाख आणि तिसऱ्या नंबरला तीन लाख अशी स्कॉलरशिप असते. ह्या बक्षीस तिला ते मिळणार आहे. आणि जे काही आत्ता लागणारं जे काय सहभागाचा जो खर्च आहे तो पूर्ण भारत सरकार करतो.